शेणवडीचं काय कोण बोलणार आहे? बोला, उपसरपंच बोला. सरपंच उपसरपंच बोला की पटकन.
ट्रे काढा म्हणजे तिथं बसता येईल म्हणून.
नाही, पण अडचण काय शेतकऱ्यांची अडचण?
रस्त्यात आहे तो.
अतिक्रमण केलं का?
नाही आता मी मी बोलतो ते. ते काय झालं?
लाडेगाव फाटा ते भूषणगड हा एक पाच सहा किलोमीटरचा रस्ता आहे, तो आम्हाला त्वरित चांगल्या पद्धतीनं करून देण्यात यावा.
हा काय झालं आता ऐका ना, पुसेसावळी आणि राजाच्या कुर्ल्याची विहीर त्या पारगाव तलावात आहे. येता येता थोरवेवाडीची विहीर पण त्या पाण्यानं आता थोरवेवाडीला टँकर चालू करायची वेळ आलेली आहे, वांजुळीला टँकर चालू करायची वेळ आलेली आहे. तर ते पारगाव तलावात पाणी त्वरित सोडणं गरजेचं आहे. आणि पुसेसावळी मोठं गाव आहे, त्याला आता कुठूनच म्हणजे पुसेसावळीची उद्भव आहे हा पारगावचा तलाव प्यायच्या पाण्याचा. हा पण ते जरा इथं प्रायोरिटी द्यायला लागेल, कारण टँकर चालू करण्याशिवाय दुसरा काही मार्गच नाही.
टँकर तरी कुठनं भरणार पाणी ना?
टँकर भरण्यापेक्षा चालू कर.
ठीक आहे, मी नारकर साहेबांना
हॅलो, नाही तुम्हीच ते तुम्ही करून घ्या ना ते, मला काय काय माहिती, मला सांगतात ते तुम्ही करून घ्या आणि मला मग फोन करून सांगा तुम्ही. तर मी आता निघालो इथून, आता बाहेर पडतोय पुसेसावळीतून. मला एक जसं फोन येईल तासाभरात मला मला कळवा. त्यांचा फोन झाला त्यांना सांगा करून घ्या पटकन.
भागाचे प्रश्न दिल्ली दरबारी मांडण्यासाठी पाठवतोय. ते आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले आज अचानकच काही न सांगता इथं आलेत. मी या विभागाच्या वतीनं या राजाच्या कुर्ल्याचे आमचे हिंद केसरी उपमहाराष्ट्र केसरी अण्णांना विनंती करेन आणि आमचे उच्चेठांचे हवालदार यांना विनंती करेन की दोघांनी महाराजांचा शाल, श्रीफळ आणि हार देऊन सत्कार करावा.
येत आहे बघ.
कालावधीमध्ये पुसेसावळी गटाच्या वतीनं एक मोठ्या सभेचं आयोजन या भागामध्ये महाराजांची तारीख घेऊन लवकरच करण्यात येईल. विषय महाराज, आपण या भागाचे खासदार आहेत आणि आपल्यावर या भागाचं प्रचंड प्रेम आहे, तरी पण या निमित्तानं या भागातले प्रश्न आपल्या कानावर घालायचा या मंडळींनी प्रयत्न केलेला आहे आणि हे खरोखर अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत. उरमोडीचं पाणी या भागातून येतंय, परंतु त्या पाण्याचं समन्यायी वाटप होईना झालंय. म्हणजे कुठल्या गावाला कमी किती टंचाईमधनं आलं तरी आमच्या लोकांना पैसे भरायला लागते, टंचाईचे पैसे मग जातेत कुठं, एका तालुक्यावर एक वेगळा न्याय, दुसऱ्या तालुक्यावर वेगळा न्याय, असं होता कामा नये. म्हणून खटाव तालुक्याच्या दृष्टीनं महत्वाच्या, त्या पुसेसावळी गटाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची असणारी ही योजना आपण यामध्ये लक्ष घालावं. आणि दुसरा विषय आहे रस्त्याचा प्रश्न. प्रतापजी, या विभागातील सगळे रस्ते म्हणजे आता मगर सरांनी जो सांगितला लाडेगाव फाटा तो भूषणगड निमसोडपर्यंतचा रस्ता, हा रस्ता सुद्धा आपण अपग्रेड केलेला आहे. त्याला एमडीआर म्हणून दर्जा द्यायसाठी आपण झेडपी मधून प्रस्ताव पाठवला आणि महाराजांनी तो लोकसभा झाली की वरनं मंजूर करून येईलच, पण त्याच्यावर निधी टाकायचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करावा. सगळे रस्ते आता उदयने जे सांगितला तो सुद्धा रस्ता उदय आपण डाकूबाई खिंडीपासून पारगाव शेनवडी असाच खाली निमसोडकडे तो रस्ता घेतलेला आहे, त्याला पण एमडीआर अपग्रेड केलेला आहे. सगळे रस्ते तुम्हाला येत्या पाच सहा महिन्यामध्ये इथले, कारण ग्रामीण रस्ता शेनवडीच्या आजूबाजूचे, चोराडच्या आजूबाजूचे, भूषणगडच्या आजूबाजूचे सगळे रस्ते हे ग्रामीण मार्ग होते आणि ग्रामीण मार्गामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यावर निधी टाकता येण्यात आला, म्हणून ते सगळे रस्ते आपण अपग्रेड केलेले आहेत, त्याला एमडीआरचा दर्जा दिलेला आहे. आणि एमडीआरचा दर्जा दिला की मग आदरणीय महाराष्ट्र शासन असेल, खासदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून वंजारवाडीत जाणार आपल्याला गणेशवाडीपासून शिवाराकडे येणारा रस्ता तो सुद्धा आपण एमडीआर मध्ये टाकलेला आहे. या सगळ्यावर येत्या पाच सहा महिन्यामध्ये आपण निधीची तरतूद करतोय. महाराज साहेबांनी आपल्या परीनं या गटामध्ये गट तट पक्ष पार्टी न बघता या ठिकाणी निधीचं वाटप केलेलं आहे. आणि या विभागात आमचे मित्र प्रताप शिंदे हे चांगलं कॉर्डिनेटरचं काम करतात आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा मग आम्ही अक्षरशः हक्कानं त्या ठिकाणी प्रतापचं मनगट धरून, महाराजांना माहित असते, महाराजांच्या कानावर प्रताप घालत असतोय, परंतु महाराज या प्रत्येक गावात आपला निधी आलेला, असं नाही की तुम्ही जरी आला नाही तर तुमचा निधी या प्रत्येक गावात आमच्या सुहासनं सांगितलं, प्रत्येक गावात निधी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि
ते रस्ते सांग.
फोर लेन रस्ता नाही का ॲन्युटी प्रोग्राममधून झाला ना.
सातारपासून सातारपासून विट्यापर्यंत म्हणजे महाबळेश्वर पासून विट्यापर्यंत जवळजवळ चारशे करोडचा रस्ता, मग आपला त्यात भाग येतोय धामनेर पासून पाक विट्यापर्यंत हा चोराडवरनं जातोय तो फोर लेनच्या रस्त्याकडे, चोराडकडे कामं पण चालू झाले जातात, फोर लेनच्या रस्त्याची कामं चालू झाली, मोठी कामं महाराजांच्या माध्यमातून केंद्रीय रस्ते विकास मंडळ असेल किंवा केंद्राच्या माध्यमातून हे रस्ते मोठे होत असतील, स्टेट हायवेला किंवा नॅशनल हायवेला फंड पडत असतील आणि त्या दृष्टीनं महाराज साहेब प्रयत्न करत असते. फक्त महाराज साहेब एकच आमची विनंती आहे की इथं पाण्याचा विषय महत्वाचा. आज या तालुक्यामध्ये तुम्हाला पटणार नाही, माझा कारखाना चालू आहे, संग्राम देशमुखांचा कारखाना चालू आहे, खाली आता प्रभाकर घारगेंचा कारखाना चालू झाला, त्याच्या खाली आता रणजित देशमुखांचा कारखाना सुरू होतो. म्हणजे ज्या दुष्काळी तालुक्यामध्ये वांजोळीसारख्या गावामध्ये पंच्याऐंशी सालापासून आम्हाला प्यायला पाणी नव्हतं, टँकर असायचे, त्या ठिकाणी आता लाखो टन ऊसाची निर्मिती झालेली आहे, लोकांच्या खिशामध्ये पैसे यायला लागलेले आहेत आणि तोच खरा विकास आहे तो तुमच्या माध्यमातून होतोय. कारण तुम्ही उरमोडीचं धरण केलं, आम्हाला उरमोडीतल्या लोकांना प्रस्थापित करून इकडे वसवायचं मोठं काम महाराज साहेब तुम्ही त्या ठिकाणी केलं, म्हणून ते पाणी जवळजवळ शंभर सव्वाशे किलोमीटर पाणी या ठिकाणी येतंय. आणि आता आमची अपेक्षा अशी आहे की महाराज साहेब बारकाईनं लक्ष देऊन हे जे आलेलं पाणी आहे ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवणं, कारण अजून चार टीएमसी पाणी उरमोडीमध्ये शिल्लक आहे. आणि कधी कधी आम्हाला भीती अशी वाटते की सांगलीवाले, कारण पाणी सोडायचं ऑफिस सांगलीला आहे, पण त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि हाच मोका असतो आपल्याला सांगणं.
हो,
<laughs> अजून सात आठ किलोमीटर अजून पाणीचा कॅनल आला नाही, तो एक महत्व त्या लोकांचा फार महत्वाचा आहे.
दादा
आपण या ठिकाणी आला अचानक, मला काही माहित नाही, अकराला फोन केला येतोय म्हणून, मी म्हणलो तर काही गरज नाही, तरी पण आपण आला, आपलं या विभागाच्या वतीनं स्वागत. दोन मिनिटं आपण या लोकांना मार्गदर्शन करावं, दोन मिनिटं मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम या ठिकाणी म्हणजे मगाशी धैर्यशील माझे मित्र धैर्यशील दादांनी जो उल्लेख केला की एक अचानक म्हणण्यापेक्षा एक कालच मला वाटते त्यांना सूचना देण्यात आली तेव्हा कळलं सुनील काटकरांनी की आम्ही या ठिकाणी येणार आहोत. प्रश्न असा आहे की मतदारसंघ फार मोठा आहे, सहा आमदारकीचे मतदारसंघ, चोवीसशे पन्नास गावं, म्हणजे महाबळेश्वर, पाचगणी, वाई, सातारा, कराड, रहिमतपूर, सहा नगरपालिका, त्याच्यात आता नगर नगरपंचायत, हे सगळं म्हणजे नीरा नदी ओलांडल्या, पुण्यावरून येताना नीरा नदी ओलांडली तिथनं सर सरळ लाईन मार असं फुटपट्टी घेतली आणि लाईन जर आखली तर प्रतापगड, तिथून कोयना धरण, हा तुमचा हा खटावचा भाग भाग
पंचायत.
मोडच बरं.
आणि मग परत खंडाळा आणि असं म्हणजे कोयनेपासून नीरेच्या नीरा नदीपर्यंत अंतर दीडशे किलोमीटर असतं. एवढं सगळं कव्हर करायचं सोपं नाही. जसं जसं सुरुवातीला आम्ही नियोजन आमचं नियोजन होतं की बूथ मतदारसंघ व आमदारकीच्या मतदारसंघावाईज मतदारसंघाप्रमाणे बूथ कमिटीच्या सगळ्या मिटिंग्स बोलायच्या आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी जे मोठे गाव आहेत किंवा जसं प्रमुख लोक आहेत त्यांच्या गाठीभेटी घेत घेत पुढे जायचं. आणि त्यामुळं थोड्या अवधीत आपण सर्वजण आमच्या माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी जमलात. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपला बहुमोल वेळ खर्च करून आपण या ठिकाणी आल्याबद्दल आपले आभारी मानतो. मला माहिती आहे की फार पूर्वी त्यानंतर मी सातारला परतलो त्यावेळेसपासून खंडाळाचा भाग, मग मान, खटाव हा जो परिसर आहे, म्हणजे एका बाजूला पाणी, एका बाजूला दुष्काळ, म्हणजे बायोडायव्हर्सिटी ज्याला आपण म्हणतो ती ह्या जिल्ह्या जेवढी आहे तेवढं कुठेही आपल्याला ह्या महाराष्ट्रात पाहायला मिळत नाही. निश्चितपणे कृष्णा खोऱ्याची ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस दोन वर्ष स्थापने कृष्णा खोऱ्याची स्थापना होऊन देखील उरमोडी आणि कुठल्याही धरणाच्या कामाला सुरुवात झाली नाही. मग केवळ त्या काम त्यावेळेस मग मी विचार केला की आता कुठेतरी आपण ह्याच्यात सहभागी झालं पाहिजे, लोकांचे प्रश्न मार्गी लावले पाहिजे आणि जोपर्यंत आपण त्या पदावर जात नाही तोपर्यंत आपल्याला संपूर्ण त्याचं नियोजन करता येणार नाही. आणि मग त्यावेळेस मग मी कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष होतो. त्यानंतर त्यावेळेस म्हणजे त्या अगोदरचे दोन वर्ष
पाच वर्ष पाच
त्या अगोदर दोन वर्ष ज्या एक मिनिट त्या अगोदर दोन वर्ष शासनाचं धोरण होतं की पहिलं धरण मग पुनर्वसन.
पाच पाच वाजेपर्यंत.
मी म्हणलं नाही, कारण की ह्या अगोदरचे लोकांचे जे अनुभव होते ते तितकेसे चांगले नव्हते. म्हणजे कोयनेचा जो अनुभव, कटू अनुभव आलेला, त्यात अजूनही म्हणजे आत्ता कुठेतरी पुनर्वसन झालं. मग त्यांना सांगितलं ठीक आहे, आपण आता धरणाचं काम आणि पुनर्वसनाचं काम साईड बाय साईड चालू करूया. मग सगळ्यांनी त्याचं ते संपूर्ण बरंचसं त्याच्यावर चर्चा झाल्या, समन्वय साधण्याच्या कमिट्या नेमण्यात आल्या आणि मग असं संपूर्ण सगळं धरणाच्या कामाला सुरुवात झाली. आणि उरमोडीची एकमेव असं धरण आहे की ज्याचं भूमिपूजन दोनदा झालं होतं, पण कामाला सुरुवात याकरता झाली नव्हती कारण की इतर जे धरणं होते त्या धरणांना त्यावेळेसच्या बाजारभावाप्रमाणे त्या लोकांना जमिनीचा मोबदला दिला देण्यात येत होता, दिला जात होता. पण उरमोडीचं अगोदरच अवॉर्ड झाल्यामुळं त्यांचं जी फरकाची रक्कम होती ती सहा कोटी शहाण्णव लाख होती. आणि मग स्पेशल केस करून ती कशी बशी आम्ही पोचवली आणि एक धोरणात्मक निर्णय घेतला लोकहिताकरता. आणि मग उरमोडीच्या धरणाचं कामाला सुरुवात झाली आणि आज आपल्याला धरण झालेलं पाहायला मिळतं. हे आपल्याला एक शब्द येतो की या आता तासाभरात मला संबंधित अधिकाऱ्यांचा फोन येईलच, पण एक नियोजनबद्ध भविष्य काळात त्याची गरज आहे. म्हणजे निवडणूक आज आहे उद्या आहे, दर पाच वर्षांनी निवडणूक येत राहतात आणि हे पण ते बरोबर नाही. म्हणजे सारखं आपलं तेच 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 एवढे वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अजून मूलभूत सुविधा मिळत मिळत नसेल तर त्याला स्वातंत्र्य म्हणायचं तर काय म्हणायचं? तुम्ही लोकांनीच राजेशाही आपलं लोकशाही मानायचा आग्रह केला. राजेशाही असती तर मी मागच सोडलं असतं. लगेच कोणतरी आता उठून म्हणणार राजेशाही असतात, तसं काय लोकशाही चांगली, लोकशाहीतले तुम्ही लोक राजे आहात, लगेच लगेच तलवारी काढू नका. पण याचं नियोजन जर असलं तर कुठलाही काही माणूस म्हणजे व्यवस्थित नियोजन केलं तर सगळं शक्य आहे. पण नियोजन आता झालेलं आहे, कसं काय करायचं. दादा आहेत अनेक इथं आमचे तरुण मित्र अंकुदादांचे चिरंजीव आहे या ठिकाणी आहेत, महेश गुरव माझे मित्र आहेत, सर्वजण आपण सर्व वडीलधारी मंडळी आहेत, बसून चांगल्या प्रकारे नियोजन करू की या पुढच्या म्हणजे भविष्य काळात पुढच्या वर्षी परत असं हे ह्या करता ह्या अडचणीचं करता परत आपल्याला कोणाला असं बोलावं लागणार नाही. याचं आहे परत मग ते त्याला फोन करा ते करा असं हो होणार नाही. एवढं गॅरंटी म्हणण्यापेक्षा त्या दिशेने आपण वाटचाल करूया. आणि तसं बोलण्यासारखं भरपूर आहे, पण बऱ्याच ठिकाणी जायचं. आपण त्या ठिकाणी आला आलात, आपलं पाठिंबा जाहीर केला. आणि दुसरं म्हणजे मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की मन की बात ठीक आहे, म्हणजे आज मी तुमची दिशाभूल करू शकतो. आज ह्या ठिकाणी ह्या रूममध्ये आपण अनेक जण आहात, मी सारखंच खोटं बोलू, एकदा खोटं बोलून तुमची दिशाभूल करू शकतो, ठीक.
मी माझे दोन डोळे, पण बघणारे आज या ठिकाणी किती शंभर तर लोक असतील ना, किती जास्त जे काय असतील, मिनिमम जे काय असतील ते शंभर एक, मग शंभर गुणिले दोन म्हणजे दोनशे डोळे लोक, दोनशे डोळ्यांची नजर माझ्याकडे, त्याचा भान मला.
जास्त आहेत.
त्यामुळं मी काय बोलतो ते मी कधी हवेत गोळीबार करत नाही. मी बोलतो ते फक्त वस्तुस्थितीला धरून बोलत असतो. कुठेही उगीच निवडणूक निवडणुकीचा काळ आहे म्हणून काहीतरी आपलं बोलायचं म्हणून बोलत नाही. आपण आपलं हित, आपलं सगळ्यांचं हित पहिल्यापासूनच मी पाहत आलोय. माझ्या परीने जेवढं जे जे म्हणून मला करायचं ते आजपर्यंत केलं, भविष्यकाळात करणार हे हे आपण निश्चिंत राहावा. पण एक कळकळीची विनंती करतो की दोन तारखेला आपण फॉर्म भरणार आहोत सातारा साताऱ्याला सातारा साताऱ्यात कलेक्टर ऑफिसला. कलेक्टर ऑफिसला आता पूर्वीसारखं धांगड धिंगा जे म्हणतो ना सगळं ढोल बिल ते काय आता बरंचसं बंधनं आलेत, पण गांधी मैदानापासून आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आपण तिथं तपशील दोन दिवस दोन दिवस अगोदर संपूर्ण वर्तमानपत्रातनं आपल्याला कळवण्यात येईल. तर आपण जरूर आशीर्वाद आणि सहकार्य पाठिंबा दर्शवण्याकरता यावं एवढी विनंती.
उदयराज.